ह्या एक्सेल सिरीजमध्ये आपण आज बघणार आहोत एक्सेलच्या होम टॅबची सगळी महत्त्वाची फीचर्स. एक्सेलमध्ये डेटा व्यवस्थित करणे, रिपोर्ट्स तयार करणे आणि महत्त्वाच्या आकडेवारीला सजवणे हे सर्व होम टॅबमधील साधनाद्वारे सोपे होते. चला तर प्रत्यक्ष एक्सेल शीटवर पाहूया. सर्वप्रथम आपण पाहणार आहोत क्लिपबोर्ड. होम टॅबच्या सुरुवातीला क्लिपबोर्ड हे ग्रुप आहे. येथे कट, कॉपी, पेस्ट आणि फॉर्मॅट पेंटर सारखी साधने उपलब्ध आहेत. तर सर्वप्रथम आपण कट हे ऑप्शन पाहू. ह्या कैचीप्रमाणे चिन्ह दिसत असलेले कट हे ऑप्शन आहे. एकदा डेटा एका सेलमधून दुसऱ्या सेलमध्ये हलवायचा असेल तर तो सेल निवडा, कट बटन दाबा किंवा कंट्रोल एक्स वापरा आणि त्यानंतर नव्या सेलमध्ये जाऊन पेस्ट करा. चला तर आपण करून बघूया. आपण रुग्णांचे नाव हा डेटा कट करू आणि दुसऱ्या सेलमध्ये जाऊन पेस्ट करू. अशा प्रकारे तुम्ही हा डेटा दुसऱ्या सेलमध्ये जाऊन पेस्ट करू शकता. चला तर आपण आता पाहूया कॉपी. आपण हे रुग्णांचे नाव या ठिकाणाहून कॉपी करून डी या कॉलममध्ये एक नंबरच्या रोमध्ये पेस्ट करू. यासाठी तुम्ही कॉपी हे दोन नंबरचं ऑप्शन क्लिक करू शकता किंवा कंट्रोल सी करून पहिल्या ठिकाणी जाऊन कंट्रोल व्ही करू शकता किंवा पेस्ट करू शकता. अशा प्रकारे तुम्ही कॉपी हे ऑप्शन वापरू शकता. त्यानंतर फॉर्मॅट प्रिंटिंग, जसं की आपण बघू शकतो, जर तुम्हाला एका ठिकाणचा फॉर्मॅट दुसऱ्या ठिकाणी पेस्ट करायचा असेल तर हे साधन तुम्ही वापरू शकता. आता आपण हा डेटा निळ्या कलरमध्ये टाकू आणि फॉर्मॅट प्रिंटिंग करून आपण हा डेटा दुसऱ्या रोला कशा प्रकारे हा फॉर्मॅट चिटकवू शकतो बघू. तुम्ही फॉर्मॅट प्रिंटिंगमध्ये जा, त्यानंतर तुम्ही बघू शकता ऑटोमॅटिकली हा फॉर्मॅट पत्त्याला लागू झाला आहे. अशा प्रकारे तुम्ही कट, कॉपी, पेस्ट व फॉर्मॅट प्रिंटिंग क्लिपबोर्डमध्ये पाहू शकता. त्यानंतर दुसरा ऑप्शन आहे फॉन्ट. फॉन्ट ग्रुपमध्ये टेक्स्टचा रंग, आकार, स्टाईल बदलता येतो. तर सर्वप्रथम आपण फॉन्ट स्टाईल चेंज करू. तुम्ही डेटा सिलेक्ट करा व ड्रॉपडाऊनमध्ये जा. आता कॅलिब्री हा डेटाचा फॉन्ट स्टाईल आहे. तुम्ही चेंज करून कोणत्याही प्रकारे करू शकता. तुम्ही बघू शकाल आपला फॉन्ट स्टाईल चेंज झाला आहे. अशा प्रकारे तुम्ही फॉन्ट स्टाईल चेंज करू शकता. त्यानंतर फॉन्ट साईज, तुम्ही डेटा सिलेक्ट करा व ड्रॉपडाऊनमधून फॉन्टची साईज वाढवू शकता किंवा कमी करू शकता. अशा प्रकारे आपण फॉन्टची साईज वाढवली आहे.
व तुम्ही डायरेक्टली हे एचं ऑप्शन म्हणजे फॉन्ट साईज इन्क्रीज करू शकता आणि हे एचं ऑप्शन म्हणजे तुम्ही फॉन्ट साईज डिक्रीज करू शकता. बोल्ड, इटॅलिक आणि अंडरलाईन हे तीन ऑप्शन. तुम्ही डेटा सिलेक्ट करा व बी नावाच्या चिन्हावर क्लिक करा. बी नावाच्या चिन्हावर क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता हा डेटा बोल्ड झाला आहे. व आता तुम्ही हा वय हा कॉलम सिलेक्ट करा आणि ही तिरपी रेष म्हणजे इटॅलिक म्हणजे तुम्ही तिरपं करू शकता. त्यानंतर यू म्हणजे अंडरलाईन, तर तुम्ही पाहू शकता ह्या डेटाच्या खाली अंडरलाईन झाली आहे. आता आपण फॉन्ट कलर हे पुढील ऑप्शन पाहू. तुम्ही गावाचा कॉलम सिलेक्ट करा व फॉन्ट कलर या ऑप्शनमध्ये जा व निळ्या कलरमध्ये हा फॉन्ट तुम्ही चेंज करू शकता. अशा प्रकारे तुम्ही फॉन्ट कलर चेंज करू शकता. त्यानंतर आहे फिल कलर. तुम्ही हा डेटा सिलेक्ट करा व फिल कलर या ऑप्शनवर जा आणि अशा प्रकारे तुम्ही ह्या डेटाचा बॅकग्राऊंड कलर चेंज करू शकता. आता आपण तीन नंबरचा ग्रुप बॉक्स बघू. अलाइनमेंट. अलाइनमेंटमुळे डेटा सेलमध्ये व्यवस्थित दिसतो. आता हा डेटा अलाइन आहे, त्यामुळे डेटा बघण्यासाठी चांगला दिसतो. तर सर्वप्रथम आपण लेफ्ट, सेंटर, राईट हे तीन ऑप्शन बघू. डेटा सिलेक्ट करून घ्या. त्यानंतर टेक्स्ट डावीकडे वळवण्यासाठी तुम्ही अलाइन लेफ्ट ऑप्शन क्लिक करा. त्यानंतर डेटा उजवीकडे वळवण्यासाठी तुम्ही अलाइन राईट हे ऑप्शन सिलेक्ट करा व डेटा तुम्हाला सेंटरमध्ये घ्यायचा असेल तर तुम्ही सेंटर हे ऑप्शन सिलेक्ट करा. अशाच प्रकारे तुम्ही टॉप अलाइनमेंटसाठी टॉप अलाइनमेंट यावर क्लिक करा. डेटा सेंटरमध्ये घेण्यासाठी मिडल अलाइनमेंटवर क्लिक करा व डेटा खालच्या साईडने घेण्यासाठी बॉटम अलाइनमेंटवर क्लिक करा. आता आपण पुढील ऑप्शन बघू, रॅप टेक्स्ट. लांब टेक्स्ट एका सेलमध्ये पूर्ण दाखवण्यासाठी, उदाहरणार्थ जसं की पत्ता आपण छोटा असा पाहू, पत्ता यामध्ये पूर्णप्रमाणे दिसत नाही, तर हा टेक्स्ट रॅप म्हणजे एका सेलमध्ये पूर्णप्रमाणे दिसण्यासाठी आपण टेक्स्टला रॅप करू. अशा प्रकारे रॅप केल्यानंतर हा डेटा पूर्णपणे तुम्हाला दिसू शकतो. यानंतर पुढील ऑप्शन आपण मर्ज आणि सेंटर हे पाहू. अनेक सेल एकत्र करून हेडर तयार करण्यासाठी आपण हे ऑप्शन वापरू शकतो. मर्ज केल्यानंतर पहिल्या सेलचा डेटा फक्त राहतो. आता आपण करून बघूया. हे दोन आपण मर्ज करू.
बघू शकता हा डेटा पहिल्या सेलचाच राहिलेला आहे. आपण मर्ज सेंटर हे ऑप्शन क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तुम्ही अलाइनमेंटचा वापर करून तुमचा डेटा व्यवस्थितपणे दाखवू शकता. आता पुढील ऑप्शन आपण नंबर्स हे पाहू. आकडेवारीला योग्य स्वरूप देण्यासाठी नंबर्स ग्रुप वापरा. तर सर्वप्रथम नंबर फॉर्मॅट हे ऑप्शन आपण पाहू. ड्रॉपडाऊनमधून तुम्ही बघू शकता general, number, currency, accounting, short date, long date, time, percentage, fraction, scientific हे सारे ऑप्शन आहेत. यामध्ये तुम्हाला गरजेनुसार तुम्ही नंबर्स पाहिजे आहे, करन्सी पाहिजे आहे, टायमिंग पाहिजे आहे, अशा प्रकारे तुम्ही वापरू शकता. उदाहरणार्थ हे डेटचं ऑप्शन आहे, इथे आपण डेट सिलेक्ट करू शकतो. त्यानंतर इथे नंबर्स आहे, तुम्ही यामध्ये नंबर सिलेक्ट करा, तुम्हाला फक्त नंबर्स दिसतील. जर तुम्ही चुकून इथे डेट सिलेक्ट केली तर तुम्ही पाहू शकता की हा डेटा तुम्हाला व्यवस्थित दिसणार नाही. अशा प्रकारे तुम्ही याचा वापर करू शकता. त्यानंतर आपण पाहू शकतो डेसिमल, एक डेसिमल आहे, तुम्हाला दोन डेसिमल करायचे आहे, तीन डेसिमल करायचे आहेत किंवा झिरो डेसिमल करायचे आहे, तर डेटा सिलेक्ट करून घ्या. त्यानंतर डेसिमल इन्क्रीज करा, असे डेसिमल वाढत जातील. जर डेसिमल डिक्रीज करायचे असेल तर डेसिमल डिक्रीज या ऑप्शनवर क्लिक करा. आता पाच नंबरचा ग्रुप स्टाईल हा पाहू. यामध्ये सर्वप्रथम कंडिशनल फॉर्मॅटिंग. कंडिशनल फॉर्मॅटिंग वापरून तुम्ही विशिष्ट प्रमाणाच्या अटी सेट करू शकता, जसं की डेटा डुप्लिकेट आहे नाही आहे हे तुम्ही यामध्ये पाहू शकता. आता आपण क्रमांक यामध्ये डुप्लिकेट डेटा कसा हायलाइट करायचा आपण ते पाहू. डेटा सिलेक्ट करून घ्या, कंडिशनल फॉर्मॅटिंगमध्ये जा, हायलाइट सेल मध्ये जा. त्यानंतर तुम्हाला ग्रेटर दॅन बघायचा असेल म्हणजे डेटा या एका संख्येपेक्षा मोठा आहे, लेस दॅन म्हणजे डेटा एका संख्येपेक्षा लहान आहे, बिटवीन म्हणजे दोन संख्येच्या मधला डेटा. त्यानंतर इक्वल टू त्याचप्रमाणे text, date, counting, duplicate value याचप्रमाणे आपण आता डुप्लिकेट व्हॅल्यू पाहू. यामध्ये तुम्ही क्लिक करा, लाल रंगाने जे जे डुप्लिकेट म्हणजे दोन वेळेसपेक्षा जास्त आहे ते हायलाइट झालेले आहे. अशा प्रकारे विशिष्ट अटी, जशी ही डुप्लिकेटची अट होती तशा विशिष्ट अटीसाठी तुम्ही हा फॉर्मॅट वापरू शकता. त्यानंतर फॉर्मॅट ॲज टेबल हे दोन नंबरचं ऑप्शन आता पाहू. डेटाला सुंदर टेबल देण्यासाठी हे ऑप्शन आपण वापरू शकतो. यामुळे सॉर्ट आणि फिल्टर करणे सोपे जाते. तुम्ही डेटा सिलेक्ट करा, त्यानंतर फॉर्मॅट ॲज टेबल यामधून तुम्ही कोणतंही ऑप्शन क्लिक करा व ओके करा. तुम्ही पाहू शकता टेबल तयार झालेला आहे, फिल्टर लागलेला आहे. आता आपण तिसरं ऑप्शन पाहू, सेल स्टाईल. प्री डिझाईन केलेलं फॉर्मॅट, उदाहरणार्थ हेडर, टायटल लगेच लावण्यासाठी आपण याचा वापर करू शकतो. तुम्ही डेटा सिलेक्ट करून घ्या. त्यानंतर तुम्ही बघू शकता आपण इथे फॉर्मॅट चेंज करू शकतो. अशा प्रकारे सेल स्टाईलचा तुम्ही वापर करू शकता. यानंतर पुढील ऑप्शन आपण पाहणार आहोत सेल. सेल्स ग्रुपमध्ये नवीन रो कॉलम जोडू शकता आणि डिलीट करू शकता. यामध्ये सर्वात पहिलं ऑप्शन आहे इन्सर्ट. जर तुम्हाला कॉलम इन्सर्ट करायचा असेल तुम्ही क्लिक करा आणि इन्सर्टमध्ये जाऊन तुम्ही cell insert, insert new sheet row हे ऑप्शन क्लिक करू शकता. अशा प्रकारे हा सेल इन्सर्ट झालेला आहे. आता हा सेल डिलीट करण्यासाठी तुम्ही दोन नंबरचा ऑप्शन डिलीटवर जा व डिलीट सेल करू शकता. त्यानंतर तिसरा ऑप्शन सेल फॉर्मॅट. तुम्ही यामध्ये रोची height, auto fit row height, त्यानंतर विड्थ वगैरे चेंज करू शकता. चला तर आपण आता पाहूया. क्रमांक पाचची हाईट खूप कमी आहे, क्रमांक दोनची हाईट खूप जास्त आहे. तर आपण इथे डेटा सिलेक्ट करून घ्या. त्यानंतर फॉर्मॅटमध्ये जा, ऑटो फिट हाईट यावर क्लिक करा. तुम्ही पाहू शकता हाईट ऑटोमॅटिकली तुमची बरोबर झाली आहे. अशा प्रकारे विड्थ तुम्ही चेंज करू शकता, हाईट तुम्ही चेंज करू शकता. आता आपण पुढील ऑप्शन एडिटिंग हे पाहणार आहोत. एडिटिंगमध्ये ऑटोसम, त्यानंतर फिल, त्यानंतर सॉर्ट आणि फिल्टर आणि फाईल्स हे ऑप्शन यामध्ये पाहणार आहोत. तर तुम्ही हा डेटा सिलेक्ट करा आणि ऑटोसम यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता ऑटोमॅटिकली या सर्व अंकांची बेरीज इथे आलेली आहे. यामध्ये खूप सारे ऑप्शन तुम्हाला बघायला मिळतील, जसे की average, count number, maximum, minimum हे ऑप्शन तुम्ही इथे वापरू शकता. दुसरा ऑप्शन फिल, ड्रॅग करून महिन्याच्या तारखा ऑटोमॅटिकली आपण भरू शकतो. इथे तुम्ही क्लिक करा, फिलमध्ये जा, डाऊनवर क्लिक करा, तारखा ऑटोमॅटिकली आलेल्या आहेत. त्यानंतर सॉर्ट आणि फिल्टर. आपण सॉर्ट आणि फिल्टरमध्ये पाहू शकतो ए टू झेड क्रमाने आणि झेड टू ए क्रमाने आपण डेटा हा सॉर्ट करू शकतो. चला तर आपण नंबर्सला घेऊ. डेटा सिलेक्ट करा, त्यानंतर सॉर्टमध्ये जा, मॅक्झिमम टू मिनिमम हाही करू शकतो. सॉर्टमध्ये जा, डेटा सॉर्ट झालेला आहे. त्यानंतर फाइंड आणि रिप्लेस हे ऑप्शन आपण आता इथे पाहू. फाइंडमध्ये जाऊन तुम्ही डेटा शोधू शकता, डेटा रिप्लेस करू शकता. म्हणजे जसं की राधिका नावाची मुलगी असेल, तिथे तुम्ही जर सीमा नाव टाकायचं असेल तर रिप्लेसच्या ठिकाणी तुम्ही जाऊ, क्लिक करा, फाइंडमध्ये राधिका टाका, रिप्लेसमध्ये सीमा टाका. अशा प्रकारे राधिकाला सीमा या नावाने तुम्ही रिप्लेस करू शकता. चला तर आपण आता करून पाहूया. कॉपी करा, फाइंडमध्ये जा, पेस्ट करा, कॉपी करा, रिप्लेसमध्ये जा, पेस्ट करा, रिप्लेस ऑल करा. तुम्ही पाहू शकता राधिका हे नाव सीमा या नावाने रिप्लेस झाले आहे. अशा प्रकारे होम टॅबमधले सर्व फीचर्स तुम्ही यूज करू शकता. आशा आहे हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. जर काही अजून तुम्हाला यामध्ये शिकायचं असेल तर तुम्ही कमेंट करू शकता. धन्यवाद.